तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे सकाळची सुरुवात आपली प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. आणि आजचा विषय असा आहे की मागं बोललेलो आपण गोगलगायचा विषय, तर ह्या स्वरूपात गोगलगाय आहेत, बघू शकताय तुम्ही. तर हे शेवग्याचं झाड साधारणतः उंची पाच फुटाच्या वर गेल्या, सात फुटाच्या आसपास उंची आहे. या उंचीच्या इथं अशी ही झाडं ही गोगलगाय चढल्या, बघू शकता तुम्ही. गोगलगाय शंखवाली गोगलगाय आहेत. पाऊस चालू आहे, त्यामुळे कोणत्याही त्याच्या औषधाचा परिणाम त्याच्यावर होत नाही. तर गोळा करावले, एवढ्या गोळा झाल्यात साधारणतः. याला उपाय काय कमेंट करून सांगा.